जय भीम, नमो बुद्धाय. जनता न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहेत. तर आपण काही इथं जे बौद्ध उपासक आहेत तर त्यांना आपण काही प्रश्न विचारूया आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय भीम सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय वाटते तुम्हाला, आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जो धम्म दिलेला आहे त्याला आज 69 वर्ष झालेली आहेत. तर या 69 वर्षामध्ये आपली काय प्रगती झाली आणि तुम्हाला काय वाटते आजच्या दिवशी?
खूप प्रगती झालेली आहे, खूप प्रगती झालेली आहे. आज आम्ही खूप खुश आहोत की एवढी मोठी प्रगती झालेली आहे. आज रोजी खूप प्रगती झाली.
काय काय प्रगती झाली? सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक काय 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 प्रगती झाली?
सामाजिक प्रगती आहे.
राजकीयबद्दल काय बोलणार तुम्ही? राजकीय प्रगतीबद्दल काय बोलणार?
राजकीय प्रगतीबद्दल नाही झालेली आहे, प्रगतीच नाही झाली राजकीय.
का नाही झाली राजकीय प्रगती? का नाही झाली?
आहे.
आता इथं एवढा जो जनसमुदाय दिसतो, बरोबर आहे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपले बांधव जनसमुदाय मोठ्या प्रमाणात दिसतात, मग आपलं राजकीय अस्तित्व आपलं का निर्माण होत नाही? आपली राजकीय आपली का आपली प्रगती झाली नाही?
आता हे वरून दोन्ही मोठ्या मोठ्या नेत्याचे काम आहे.
मोठ्यानं बोला.
मोठ्या नेत्याचे काम आहे, मोठे नेते सक्रिय असले पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे का जे मोठे नेते आहेत तर ते सक्रिय नाही आहेत. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय दिसतो परंतु राजकीय अस्तित्व निर्माण होण्यासाठी तेवढाच समाज कुठंतरी मागे सरल्यासारखा आहे. तर त्यांचं म्हणणं असं की जे राजकीय नेते आहेत तर त्यांनी कुठंतरी सक्रिय असावं आणि त्यांनी कुठंतरी एकत्र यायला पाहिजे, बरोबर आहे. धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. ठीक आहे. आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. आज संपूर्ण भारतामध्ये अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येतात. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरामध्ये आहोत आणि मंगरुळपीर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी आलात. वकील साहेब, काय वाटते आपल्याला, 69 वर्षामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्या धम्मामुळे आपली काय प्रगती झाली, काय काय परिवर्तन झालं, काय वाटते आपल्याला?
सर्वप्रथम सर्वांना मी माझ्याकडून धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन असून बाबासाहेबांना आपल्याला जो असा महान बौद्ध धम्म जो आपल्याला दिलेला आहे त्यामुळे सर्व अनुयायांची, उपासकांची, बौद्ध धर्मातील सर्व लोकांची प्रगती झाली असून ते उच्च स्थानापर्यंत पोहोचले आहेत. ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, यांच्या विचारांमुळे आणि आपला जो धर्म प्रगतीपथावर असून प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे तो या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळे. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद वकील साहेब आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. बाबासाहेबांनी.